नमस्कार मंडळी, सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आज माझं थोडं लवकर आवरलं, कारण की स्वयंपाक वगैरे तर काही करायचं नव्हतं आज. रात्रीचंच उरलेलं होतं थोडंसं, मग पोळ्या वगैरे बनवायच्या फक्त. तर मी अगोदर कपडे वगैरे धुवून घेतले आणि आता मला फरच्या पुसायच्या आहे. तर म्हटलं चला अगोदर ब्लॉग स्टार्ट करू, मग फरच्या पुसू. फरच्या तर पुसून झाल्या आहे, आता पोळ्या बनवून घेते, कारण की यांना पण जेवायचं आहे, त्यांना पण भूक लागली असेल. तर आत्ताच जेवण वगैरे झालं आणि आता भांडे घासायचे, किचन साफ करायचे. जेवण केल्यावर किचन वगैरे साफ करायचा खूप कंटाळा येतो, पण मी दररोज आहे ना जेवण करायच्या अगोदरच क्लीन करून घेते सगळं, फक्त जेवणाचे भांडे राहत्या. पण आज सगळेच भांडे वगैरे बाकी, चला ते एकदा घासून घेते. किती पसारा पडला इथं एवढं सगळं. आत्ताच माझं सगळं आवरून झालं आणि आता मला ब्लॉग वगैरे एडिट करायचं आहे. म्हटलं ब्लॉग वगैरे एडिट करून घ्यावा आणि माझा कालचा पण ब्लॉग एडिट करायचा बाकी आहे आणि अपलोड पण करायचं बाकी. तर चला अगोदर तो ब्लॉग एडिट करते, अपलोड करते आणि मग थोडासा आराम करते. बाहेर ऊन पण खूप पडले आणि माझे कपडे पण सुकले, तर धुणामध्ये घेऊन जाते, त्याच्या घड्या वगैरे घालून ठेवते. आणि आत्तू पण तर हरभऱ्याची डाळ नीट करून राहिल्या. हे बघा इथे आहे ना, आत्यानी ही डाळ भरडून घेतली या भरडकीनं हरभऱ्याची, आणि आता तिकडं नीट करून राहिल्या. हरभऱ्याची डाळ नीट करून राहिल्या इथं आत्या. चला 4 वाजले, शनकर वगैरे करून घेते. आणि मम्मी त्या गेल्या वावरात. मी पप्पाला कॉल केला, म्हटलं चहा वगैरे घेऊन येऊ का, पण ते म्हटले की चहा नको घेऊन येऊ आता, कारण की आम्हीच घरी येतोय. मग ते
तोपर्यंत मी शणकूर करून घेते. चला मग.
वगैरे झाला, फ्रेश झाले आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायची मेथीची भाजी. मेथीची भाजी निसून घेतली आणि पाण्यामध्ये धुवून घेतली, स्वच्छ पाण्यामध्ये मस्त दोनदा धुतली. आता भाजी बनवून घेते. मस्त मेथीची भाजी झाली बनवून. आणि आता मला बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे मेथीची भाजीसोबत. यांना विचारून बघा त्यांना पोळी खायची काय, नाही त्यांच्यासाठी परत मला चपात्या बनावं लागतील. तोपर्यंत आमच्यासाठी बाजरीच्या बनवते.
तर बाजरीच्या भाकरीसाठी काठोट वगैरे घेतली आहे. आता
स्वयंपाक तर झालाय बनवून, आता मी दूध तापवते आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून झाले. आता फक्त जेवण करायचे. पण यांना माहीत नाही किती टाईम आहे, आधी त्यांच्याकडे जाऊन बघते त्यांना किती वेळ आहे, मग जेवण करू.
तर आत्ताच जेवण वगैरे झालं, मस्त किचन वगैरे आवरून झालंय आणि भांडे पण घासून झाले. मम्मी त्या TV बघताय, तर चला मी पण TV बघते थोडा वेळ. एक इथं झोपले, एक तिकडं. आता का मग खाली बसल्या, वर जागा नाही दिली. त्या TV बाहेर चक्कर देत होते, पण किचनची ही खिडकी लावायची बाकी होती, तर ही खिडकी लावून घेते. खिडकी पण लावून झाली. मी आले बाहेर मस्त चक्कर द्यायला. अमावस्या जवळ येते तर चंद्राचा उजेडच गायब झालाय, उजेडच नाही कुठे. हे बघा सगळीकडे अंधार अंधार आहे, फक्त इथं आमच्या घरी जो लाईट आहे त्याचा उजेड आहे, बाकी सगळीकडे अंधार आहे, उजेडच नाही आहे. आणि आत्ताशी फक्त 8 वाजले तरी सगळीकडे असं वाटतंय की 9-10 वाजले, असा अंधार पडलाय. मी आले ते बाहेर मस्त चक्कर द्यायला. चला मस्त 2-3 चक्कर देऊन घेते आणि वरती जाते, बघते हे काय करताय. मासे बघा कसे दिसतंय, वरती आले आणि मस्त झोपले, चमकताय याच्यात पण आहे. अगोदर थंडी वाजत होती म्हणून मी स्वेटर घातलं, स्वेटर घातल्यावर गरम व्हायला लागलं आणि परत गरम झालं, मग स्वेटर काढलं. आता परत थंडी वाजती आणि मी खाली चक्कर मारत होते, पण खाली जरा मला भीती वाटायला लागली, कारण की सगळीकडे खूप अंधार आहे. आता अमावस्या जवळ येते, त्याच्यामुळं चंद्र लेट उगवतो ना आणि चंद्र उजेडच नाही आहे, तर मग भीती वाटत होती. मग मी बाहेर वरती जाऊन टेरेसवरती चक्कर मारू, पण इथं पण खूप थंडी वाजते, असं वाटतंय आता परत स्वेटर घालून घ्यावा. हे बघा सगळीकडं असा अंधार अंधार आहे आणि मग खाली मला थोडीशी भीती वाटायला लागली, कारण की बाहेर कोणी नव्हतं, त्याच्यामुळं म्हटलं चला वरती जाऊ. वरती बघा ही झाडं किती मस्त दिसतंय. तिथं वरती सगळे झाडं करायचे आम्हाला, सगळे झाड लावायचे. हे नवीन झाड आणलं वाटतं यांनी वरती आज, छान दिसतं आणि झाडं सगळे इथं. जरा जास्तच थंडी वाजू राहिली, मला मध्ये जाऊन पहिल्यांदा स्वेटर घालावं लागेल. काळू बघा आमचा, मी बाहेर गेले मग अशी तेव्हा तिथं नव्हतं, कुठेतरी गेलेलो आता, आत्ता आलं वाटतं. काळू, ऐ काळू, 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 ए काळू, त्याचं लक्षच नाही. काळू, झाडं बघा कसे दिसतंय वरून, याचा उजेड किती लांबपर्यंत जातो ना आमच्या मरकुरीचा. काळू, ऐ, <laughs> त्याला वाटलं घरातून आवाज येत आहे, तो पोर्चमध्ये गेलाय. मी स्वेटर घालते, अशी थंडी वाजते मला. चला मस्त मालिका वगैरे बघितल्या, मम्मी त्या पण झोपलाय आणि मला पण झोपायचं आहे, ब्लॉग वगैरे एडिट करायचं आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट्स करा. बाय.